सुमित कुमार हा अवघा एकवीस वर्षाचा तरुण होता. शाळेनंतर कॉलेजचे तोंडही न बघितलेला सुमित उनाडक्या करत फिरायचा. तरुण वय, रिकामे मन, त्यातच मोबाईलसारख्या माध्यमातून होणारा अश्लील फिल्मचा मारा यातून वासनेच्या आहारी तो गेला होता. कोणत्याही महिलेकडे कामुक नजरेने पाहण्यात त्याला सुख वाटू लागले होते. वयाची विशी गाठण्याआधीच सुमित वासनेच्या आहारी गेला होता. त्याच्या नजरेत हिना ही विवाहिता आली होती. हिनाने वयाची तिशी पार केली होती. ती विवाहित होती. तिला दोन मुले होती. मात्र तिने आपल्या मुलांना शिक्षणाच्या निमित्ताने बुंदेल शहर येथे सासू सासऱ्यांजवळ ठेवले असल्यामुळे ती आणि तिचा नवरा असे दोघेच राहत होते. तिचा नवरा शाकीब तिची काळजी घेत होता, तिला सांभाळत होता, संसारही चांगला करत होता. त्याची कमाईही चांगली होती. तिला काही कमी पडू देत नव्हता. अलीकडे त्याने तुगलकाबाद येथे जमीनही घेतली होती. एकूणच हिना घर संसारात सुखी होती. नवरा हौशी असल्याने तिची नटण्या सजण्याची हौसही ती भागवू शकत होती. मुळातच देखणी असणारी हिना हलकासा मेकअप करायची, तंग पोशाख वापरायची, त्यामुळे ती जास्त सुंदर दिसायची. त्यात काही गैर नव्हते. तिची आणि सुमितची ओळख झाली. ती त्याच्यापेक्षा तब्बल दहा वर्षांनी मोठी होती. तिचे लग्न झाले होते हे माहीत असले तरी वासनानंद सुमितला तिच्या शरीराचे आकर्षण वाटू लागले. तो काही ना काही निमित्ताने तिला भेटण्यासाठी, तिच्याशी बोलण्यासाठी धडपड करू लागला. ती मनमोकळ्या स्वभावाची होती. तिच्या मनात काही शंका आली नव्हती, कारण तो तिच्यापेक्षा दहा वर्षांनी लहान होता. पण जसं जसा त्याच्यातील संपर्क वाढत गेला तसे तिलाही त्याच्या मनात चाललेल्या वासनेच्या खेळाचा अंदाज आला. दोघांमध्ये वाढलेली जवळीक कोणत्या दिशेने जाणार याचा अंदाज दोघांनाही नव्हता. पण जे चालले होते ते मात्र नैतिकतेच्या विरोधातील होते. तिचा नवरा कामाच्या व्यापात असताना एखादं अडकलेलं काम ती सुमितला सांगू लागली. तो तर तिचा शब्द झेलण्यासाठी तयारच असायचा. एकदा तिला मार्केटला जायचे होते तसे तिने नवऱ्याला सांगितले. तेव्हा तो म्हणाला, तू जाऊन ये, असे सांगून तो कामावर निघून गेला. आता सोबत कोणाला घेऊन जायचे हा विचार करत असतानाच तिला सुमित आठवला. त्यालाच घेऊन गेले तर? या विचारासरशी तिच्या डोक्यात वेगळाच विचार चमकला. तिने सुमितला फोन लावला. तिचा फोन म्हटल्यावर सुमितने लगेच घेतला. तिने त्याला सांगितले, मला बाजारात जायचे आहे, जरा तुझी बाईक घेऊन येतोस का घरी? तो नाही म्हणणारच नाही याची तिला खात्री होती. तो काही वेळातच बाईक घेऊन तिच्या दारात हजर झाला. ती अजून आवरत होती. आत येऊन बस, माझे अजून आवरायचे आहे, असे तिने त्याला सांगितले. तसा तो दारात बाईक लावून घरात येऊन बसला. ती त्याच्यासाठी पाणी घेऊन आली. नेहमीप्रमाणे तिने तंग कुर्ती आणि लेगीज असा पेहराव केला होता. त्यातून तिची फिगर उठून दिसत होती. आता दोघांची नजरेला नजर भिडली आणि तो शरमला. तो तिला म्हणाला, तुम्ही आज खूप मस्त दिसताय. तेव्हा ती म्हणाली, खरं सांग, नाहीतर मी ड्रेस चेंज करते. तो म्हणाला, नाही भाभी, तुम्हाला कोणताही ड्रेस भारी दिसतो, तुम्ही भारी आहात म्हणून. त्याने चांगलेच धाडस दाखवले. ती लाजली, काहीतरी बोलू नको, इतकी काही सुंदर नाही मी, अशी ती त्याला म्हणली. तेव्हा तो म्हणाला, तुम्ही खूप सुंदर आहात, एखाद्या पिक्चरमधल्या हिरोईनसारखी तुम्ही दिसता. त्याने तिला हरभऱ्याच्या झाडावर चढवले. चल तुझे काहीतरीच असते अशी म्हणत ती किचनमध्ये गेली. थोड्या वेळाने तिने त्याला चहा आणून दिला. ती त्याच्या समोरच चहा घेत बसली होती. गप्पा मारत त्या दोघांनी चहा घेतला. नंतर तो तिला घेऊन बाहेर पडला. ती त्याच्या बाईकवर अगदी त्याला खेटून बसली होती. ती मागे बसल्यामुळे तो मुद्दामून गाडीला ब्रेक मारत होता आणि तिला उत्तेजित करत होता. दोघेही बाजारात गेले. बाजार करून परत घरी आले. त्याने तिला दारात सोडले आणि तो निघून गेला. त्या दोघांच्या मनात खळबळ माजली होती. तिच्या स्पर्शाने तो अक्षरशः वेडा झाला होता, तर तिच्याही मनात काहूर माजला होता. नवऱ्यापेक्षा तरुण सुमित तिला जास्तच आवडू लागला होता. दोघांच्या मनात वासनेचे वादळ उठले होते. त्यांना जगाची वास्तवाची जाणीव नव्हती. तो लहान होता, ती त्याच्यापेक्षा दहा वर्षांनी मोठी होती. हे सगळेच ते विसरून गेले होते. रात्रभर तिच्या डोळ्याला डोळा लागला नाही. कधी एकदा दिवस उगवतो आणि सुमितला घरी बोलावते असे तिला झाले होते. सुमितही तिचे रूप, तिचा स्पर्श आठवून तळमळत पडला होता. तिचा नवरा कामावर कधी जातो याची माहिती असल्याने तो पायथीवरच होता. शाकीब घराबाहेर निघून जाताच सुमित दारात उभा राहिला. त्याने हळूच तिला हाक मारली. तिने लगबगीने बाहेर डोकावून पाहिले तर सुमित आज इतक्या लवकर कसं काय आला असे म्हणत तिने त्याला घरामध्ये बोलावले. तो घरामध्ये गेला. ती म्हणाली, आज काय काम काढले सकाळ सकाळी? तो म्हणला, माझं काही काम नाही, तुमचे काही काम असेल म्हणून तर मी आलोय. तेव्हा ती म्हणाली, खरंच तुझं काही काम नाही? मग माझं तरी काय काम असणार, माझा नवरा आहे की काम सांगायला. तसं नाही हो, तुम्ही नेहमी बोलावता या म्हणून आज न बोलावता आलो. काही काम नसेल तर मी जातो. आणि तो उठण्याच्या बेतात होता. ती किचनमध्ये गेली. तिने किचनमधूनच आवाज दिला, सुमित माझं एक काम करतो का? तो म्हणाला, हो हो म्हणत तो किचनच्या दरवाजात गेला. आत ये की तिने आत बोलावले तसा तो आत गेला. पण आता त्याचा संयम सुटला होता. तो तसाच पुढे सरकला आणि त्याने तिला पाठीमागून मिठीच मारली. तिलाही ते पाहिजेच होते आणि त्या दोघांनी तिथे मनसोक्त कामक्रीडा पूर्ण केली. दोघे आता आनंदित होते. त्यांना आता कशाचीच लाज उरली नव्हती. त्या दोघांमध्ये आता दररोज शरीर संबंध सुरू झाले. त्या दोघांमधील वय आणि एकूणच परिस्थिती पाहता त्यांच्याबद्दल कोणालाही शंका आली नव्हती. पण बायकोच्या वागण्यात झालेला बदल शाकीबच्या लक्षात आला होता. त्यामुळे तो जरा जास्त वेळ घरात थांबू लागला, तिच्यासोबत राहू लागला, तिला बाहेर घेऊन जाऊ लागला. त्यामुळे सुमित आणि हिना यांच्यात गाठीभेटी कमी होत होत्या. दोघीही एकमेकांसाठी तडफडत होते. त्यांना विरह सहन होत नव्हता.
कधी एकदा एकमेकांकडून शरीर सुख घेतो असे त्यांना होत होते, पण मनासारखा खेळ करता येत नव्हता. त्यामुळे आता हिना सुमित बरोबर लग्न करून राहण्याचा विचार करू लागली. तिने तसे त्याला सांगितले. तिची ही मागणी ऐकून मात्र सुमित सावध झाला. हे प्रकरण आपल्या अंगलट येणार असे त्याला वाटू लागले. ती भोगण्यासाठी पाहिजे, पण आयुष्यभर तिची जबाबदारी घेण्यास तो काही तयार नव्हता. त्यातच ती भेटत नसल्याने तिचे आणखी कोणाशी तरी संबंधित असणं त्यातच ती भेटत नसल्याने तिचे आणखी कोणाशी तरी अनैतिक संबंध असावेत असा संशयही त्याला येत होता. एकूणच तो तिला टाळू लागला. तसाच तिने त्याच्या मागे तगादाच लावला. माझ्याशी लग्न कर असे ती वारंवार म्हणू लागली. त्यामुळे तो तिच्यावर चिडून होता. फेब्रुवारी महिन्यात शाकिबने घर बदलले. तो आणि त्याची बायको हिना दोघे किशनगड येथे राहायला आले. या दाम्पत्याला दोन मुले असून ती बुंदेल शहरात आजी आजोबाबरोबर राहतात. किशनगड परिसरात शाकिबचे मटण विक्रीचे दुकान आहे. त्याने मुद्दामच दुकानाजवळ घर घेतले. त्यामुळे तो आता कधीही घरी जाऊ शकत होता, तिच्यावर लक्ष ठेवू शकत होता. हे हिना आणि सुमित यांच्यासाठी अडथळा निर्माण करणारे होते. त्यामुळे हिनाने सुमितला सांगितले, काहीही कर पण माझ्याशी लग्न करून मला इथून घेऊन जा. तिच्या या तगाद्याने सुमित हा वैतागला होता. वेळीच या गोष्टीचा साक्षमोक्ष नाही लावला तर ही बॅद आपल्या गळ्यात पडणार अशी त्याची भावना झाली. त्यामुळे तिला वाटेतूनच बाजूला करण्यासाठी तो विचार करू लागला. विचार करता करता त्याला एकच पर्याय दिसला, तो म्हणजे हिनाला संपवणे. ती मेली तरच आपली तिच्या तडाख्यातून सुटका होणार असे त्याला वाटत होते. पण तो तसे न सांगता तिच्याशी गोड बोलत होता. तुघलकाबाद येथे शाकिबने जागा घेतली होती. तिथे घराचे बांधकाम सुरू होते. त्या कामासाठी घरात पंधरा लाख रुपये आणून ठेवले होते. तसेच दागदागिनेही होते. हे सगळे गोळा करून पळून जाऊ असे हिनाने सुमितला सांगितले. हे ऐकून सुमितला एक प्लॅन सुचला. त्याने त्याच्या तीन मित्रांना कटात सामील करून घेतले. या कटात हिना तर ठार मरेलच, शिवाय पैसेही मिळतील. या कामासाठी तीन मित्रांना एक लाख रुपये देण्याचे सुमितने मान्य केले. ठरलेल्या कटानुसार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी पळून जायचे असे सुमितने तिला सांगितले. त्यानुसार तिने पंधरा लाखाची रोकड दागदागिने बांधून घेतले. ती त्याची वाट पाहतच होती. सकाळच्या दरम्यान सुमित आला. शाकिब अजून दुकानाकडे गेला नव्हता. शाकिब आणि सुमित हे आधी एकाच भागात राहत असल्यामुळे शाकिबने त्याला घरात बोलवले. हिनाने शाकिब बरोबर सुमितलाही चहा दिला. चहा घेऊन शाकिब दुकानाकडे गेला, कारण सुमित लहान असल्याने त्याच्यावर संशय घेण्याचे कारणच नव्हते. तो गेल्यानंतर हिनाने सुमितला मिठीत घेतले. सुमितने तिला थोडे बाजूला सारले. त्याच दरम्यान तीन तरुण अचानक घरात घुसले आणि सुमितला मारहाण करू लागले. तिला काहीच कळेना ते कोण आहेत, सुमितला का मारत आहेत हे तिला समजत नव्हते. ती त्याला सोडवण्यासाठी प्रयत्न करू लागली. तशी त्यातील दोघांनी तिला दाबून धरले.
सुमित आणि त्याला मारहाण करणारा एक जण असा दोघांनी तिच्यावर हल्ला केला. या हल्ल्याने हिनाला सुमितचा डाव समजला, पण तोवर वेळ निघून गेली होती. दगाबाज सुमितने हिनाचा घात केला. तिचा गळा धारदार शस्त्राने कापून तिचा खून केला. तिला रक्ताच्या थारोळ्यात टाकून त्यांनी रोख रक्कम, दागदागिने गोळा केले आणि तिथून पळ काढला. ते पळून जात असताना सुमितने आरडाओरड सुरू केली. तोवर ते मोटारसायकलवरून पसार झाले. तोवर शेजारी पाजारही जमा झाले. शाकीबला माहिती मिळाल्यानंतर तोही घरी आला. तसेच पोलीस ठाण्याला वर्दी मिळाल्याने पोलीस पथकही घटनास्थळी दाखल झाले. या घटनेचा सुमित एकमेव साक्षीदार होता. त्याने असे सांगितले की तो आणि हिना भाभी गप्पा मारत असताना तीन गुंड आले. त्यांनी मला मारहाण करून माझे हातपाय बांधले. त्यानंतर हिना भाभीचा गळा चिरला, घरातील पैसे दागिने घेतले आणि जाताना माझे हातपाय सोडून ते पळून गेले. एकूणच दरोडेखोरांनी दरोडा टाकला आणि त्यात हिनाचा बळी गेला असे दिसत होते. तसा बनाव सुमितने तयार केला होता. पण तू तिथे काय करत होतास? दरोडेखोरांनी तुझे हातपाय का सोडले? हिनाचा खून केला तर तुला जिवंत कसे सोडले? या प्रश्नांची उत्तरे देताना तो गांगरला. त्याला फार वेळ गुन्हा लपवता आला नाही. त्याने गुन्ह्याची कबुली दिली. हिनाशी माझे अनैतिक संबंध होते, तसेच तिचे अन्य काही परपुरुषाशी संबंध होते, पण ती मला लग्न करण्याचा तगादा लावत होती, म्हणून मी साथीदारांच्या मदतीने तिचा खून केला आहे असे सांगितले. साथीदारांची माहिती त्याने पोलिसांना दिली. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम तीनशे दोन या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये.